बेकार.
बाप्पा आपला. लाईक करा माझ्या रील्सला युट्यूबला.
सबस्क्राईब.
हा, कमेंट करा चांगल्या आणि शेअर करा चांगल्या चांगल्या.
कमेंट करायला अजिबात.
माझं कवर नाही काय बोललो यायला आता.
13, 14 सांगत जा, तुझा फायदा आहे.
तुला कसला पाहिजे?
रेडमी 9 दाखव. रेडमी 9.
हे बघ. Happy birthday to
fan बंद करायला लागतो. फुकट मच्छर बिच्छर भरला ना तुमच्या पिझ्झा.
घ्यायची या पोळी खायला. म्हणजे दूध हलवासाठी दुध्या किसते बघा. तो बघा बाप्पा आपला. मी पोळी खाते मस्तपैकी. तो बघा गेम खेळते, दुसरा काही कामच नाही. मग
मग ते टीव्हीला काही करून घ्या.
बाजारात मसाला घ्यायला. बाकी बाजार भरलाय आज पण. काय घ्यायचं नाही, फक्त हे मसाले आणि रस्त्यावर जायचं आहे भाजी घ्यायला आपल्याला. बघ मम्मी. तर आता रेडी झालो आणि वाजलेले आहेत. किती वाजले नाही ते
थांबा.
दाखवलं नाही जरासं.
6:40 झालं.
आणि आता म्हणजे थोडी जराशी तयारी केली आणि दिवसभर तासच होतो पुरुषांसारख्या. आता चाललेलो
तुम्हाला वाटत असेल तर बाजारात चाललो तर बाजारात नाही चाललो, आम्ही इथे खावायला
आम्ही काहीतरी खावायला चाललो. मग अशी मी बाजारात आलेलो मम्मीच्या सोबत आणि गेलो घरी. तर आता मी चाललो रस्त्यावर काहीतरी खायला. काही भरलेला आहे बाजार. ज्वेलरी पण मस्त आहे. आणि निधीला गाठी वरलेली.
नाही रे,
<laughs> चिखल झालाय सगळा. आम्ही चालून पाणीपुरी खावायला काही.
काल ते बरे घाण नव्हते काल 12 वाजता लावलं.
हा नाही मग काय रे, बाजाराचे मुलं जास्त होते. गाईज तर आलेलो होतं तर हिला पिझ्झा पाहिजे, मग पिझ्झा खावायला आलो. हे बघा आमचा स्टॉप. आजचा ब्लॉग काही मोठा व्हायचा नाही कारण लय लवकर उठलो ना आम्ही.
बँक बॅलन्स आमचा, बँक बॅलन्स आमचा आवराच राहिलाय.
नाही आजचा ब्लॉग काही मोठा व्हायचा नाही कारण आमची सकाळच संध्याकाळी झालेली आहे.
आमची सकाळ दुपारची झालेली, तिथून 1 वाजता
न न फ्रेश संध्याकाळची झालो.
दुसरं
जेवलो तर नाहीच आम्ही, इकून नाही. मी सकाळी मिसळ खाली आम्ही, म्हणजे सकाळी गणपतींना नाश्त्याला मिसळ केलेली ती खाली आणि नंतर आता डायरेक्टली चहा पिला आणि इकडं आलो काहीतरी खावायला बाजारात. बाकी जेवण तर काही नाही अजून आमचं नीट. रात्री लईच लईच लेट झोपलो नाही, 5 वाजले झोपायला.
5 वाजून गेलेलो 5:30 झोपलो आम्ही तर.
म्हणजे हा तिथं गौरींच्या इथून आलो, काय तो जागरण वगैरे होता आमचा तो. नंतर परत मामाच्या इथे गेलो रात्री, तिथून आलो ना आमच्या इथे नंतर रातभर <laughs> जागरण तसा. तर आता मग काय नाही, बघूया पुढे आपण.
जेवलो मला भूक लागली आली. जेवलो नाही
जेवलो नाही म्हणून भूक पण लागली ना, जेवायची इच्छाच नव्हती मेन गोष्ट.
दोन का तीन पोहे खाल्लं तर तेवढं.
तेवढं संध्याकाळची उठलो नाही तेव्हा मिसळ खाल्ली संध्याकाळी 3 पर्यंत. तर काय पोटान जाईल.
आज रातचे काय करता?
आज असे करू आता खावायला घेऊन जाऊ रातचे. आज काय विसर्जन होतील सगळे, आता सगळे आमच्या जिथं असतील तर बघूया.
आज मॅगी नाही.
आता आलेलो होतो आता पार्टीवर मध्ये मेलेल्या माणूस बघा
कंटाळा आलाय, अशी भूक लागली.
काहीतरी बघतून गिफ्ट, म्हणजे गोलूचा बर्थडे आहे त्याच्यासाठी.
बघा मग नाही नियो घेतलाय.
का बारकी बोर राहील यो जेवायला
थांबा किती जायचं टाइमपास बरा केला.
140.
अरे रनिंग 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 काही असा केला
म्हणजे तुला फोनांची टाइम भेटेल. हा दाखव तू फक्त तू दाखवशील, सॉल्व करता येवाचं नाही तुला, मला येत आहे वन साइड तरी.
मला नको राहू दे तू हस त्याला बरं तू हसते माझ्याकडे आता आपला पिझ्झा आला असेल.
ते खावायला आलेलो तिची इथं घुसलो आता आम्ही आणि बघतो ना आता काहीतरी काय आवडते ते.
फॅशनला फेरी मारूया एखादी. नको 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 कटा.
नको ताई राहू द्या. Happy birthday to
fan बंद करायला लागल.
मला यो निधी ब्रेसलेट घेते आता. अजून पण आहे, ती बोलत होती 2-4 घे एकदाच, पण नको बरं एक बस झालं म्हणा. नाही ग.
घालवू नको ती अशी काही बोललीच नाही.
Thank you Nidhi. मी स्टेटसला टाकतोय लगेचच. Thank you Nidhi. आलेला आहे आमचा सगळा खाऊन. आणि यो बघा आमचा स्टॉप, संध्याकाळी ट्रॅफिक असलेला स्टॉप आमचा,
दिवस रात
ट्रॅफिक असलेला स्टॉप. आणि आम्ही आता चाललेलो आहोत घरी.
मम्मी मला स्टॉप मला कंटाळा.
बघूया पाणीपुरी आता खाऊया आधी, नंतर घरी जाऊ. आता स्टॉप स्टॉप घेत चाललो. काहीच भैयाचा आवरा मोठा दुकान आहे नाही आणि 13-14चं कवर नाही, काय बोललं भैयाला आता.
13 14 झालं जा तुला फायदा आहे.
तुला कसला पाहिजे?
रेडमी 9 दाखव. रेडमी 9
हे बघा काय बोलू आता. हे बघा काय बोलू भैयाला, हे असलं कवर दाखवते भैया. घरची कवर आणू काही काल नाही दे हा येते घरा.
नवीन दाखव भैया, तुला काय दाखवलं?
यो बघ कसं आहे, पण यो बऱ्यापैकी वाटते. नाही हो पटला म्हणा, ते दिवशी नेलं ते मस्त होतं सिल्वर मध्ये.
योच नाही मग काय
बघ ओपन कर, यो लावून बघायला लागलं आता काही.
कसं वाटतं यो?
निधी निधीने घेतलेला आहे कवर नवीन. निधीन आपण नवीन कवर दाखव.
काहीच बघलं नसू कधी कवर बघून.
गाण्याने तू हातात असला घेतला परत.
बरं.
मी बाजाराला मी आलो खाऊ आलो, कालोख झाला.
तुझी लिपस्टिक
डार्कमध्ये असेल. कसली नाही होती ती काय माहिती. मी लावत नाही जास्त त्या लिक्विड. हे बघा गाईज.
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, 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 मोरया रे बाप्पा मोरया.
प्रसादाला बघा दूध हलवा केलेला आहे. या सगळ्यांनी खायला. गौरी आली. तर आलेलो आहोत बाजारातून, म्हणजे कधीच गेलेलो मगाशी आणि आता आलो आणि लगेच आरती पण झाली आपली. नाही तर खाऊया प्रसाद, मस्त दूध हलवा ना गौरे, येत लवकर. हे बघा.
मस्त एकदम.
हा हा हा, वास येते ना दूध हलवा.
तुम्ही केला?
खावंसं वाटतंय. घालव ना मना आहे. विधी हेच विधी पण आलेली आहे आणि दिसते. हा, हे बघा आता. सगळी खाता मस्तपैकी. हे बघा आलेले आहे बाबा, मला गिफ्ट आणलास निधी, thank you.
तुझा तर बर्थडे झाला.
बोलत होता आता मे महिन्यात बर्थडे झालाय ना. काय नाही, मग अशी काय साऊंड घेतला आणि नको दाखवू, घालू नको. 10-10 रुपयाचे, 10 रुपये, 10 रुपये. मी साऊंड आणला आणि यो बर्थडे गिफ्ट आहे. बघू खोल क्या गिरा दिया. वाजते कसं ते बघा ती. ओपनिंग ओपनिंग झालंय.
Welcome to NC Music World. Bluetooth mode.
बारका आणलाय काही असंच आणलाय जस्ट. तो होता आमचा मोठा मायफला, तो बिघडलेला आहे. तर आहे तो दिसला आम्हाला तर घेतला, असंच आवडला. तर रोज दिवसभर असं गाणी चालू ठेवायला बाप्पाजवळ. आता लगेच नाचू जेवल्यावर. अशा दिवशी कला आता नाचू आपण. गण्यांचा हारू. हे कोण? लाईक करा माझ्या रील्सला युट्यूबला. हा, कमेंट करा चांगल्या आणि शेअर करा चांगल्या चांगल्या आणि शेअर करा.
इंस्टाग्रामवर पण आहे.
इन्स्टाला पण
आमची आई हो.
बेकार. बाप्पा आपला. हे बघा गाईज, लाडू पण खाते बघा. खा लाडू इथं बघ कसं झालंय, मस्त छान झालाय. आवडलं तुला? दूध हलवा खाते गाईज लाडू ही बघा, लाजते बघा खाते कबडी. हा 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 खाऊ नली मधील बसलेला आहे डाव. हे बघा.
पैसे आधी कारा नंतर म्हणा. चला या बसूया खेळायला. किती? पाच पाच.
कलर.
कंचे कंचे अँगलची, कंचे अँगलची कलर आहे ते सांगा. ए थांबा, मी बघला नाही अजून. ए बघला नाही, थांब. ए या पण लगेच जेवायला नाही चाल.
अरे दाखर. ए, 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 काही नाही येत तरी की काल.
ए थांबा, एक एकाने बघा. हे माझं डबा आहे. माझं डबा असती. ही पहिलेच फोडते म्हणजे नंतर बघायलाच नको.
काय रे मग, ही दाखवला.
आता बघू दे म्हणा, बघू दक्षा दाखव.
आम्ही कोरतोय या बघ कोरला.
काही नाही आगरी. तू घास. दुरी म्हणजे ही पहिलीच नष्टर आलेली आहे.
म्हणजे एक तरी काहीतरी या. या ब अशा बदला बिदला नको, लय मरू लय मरू. ये दे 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 दे. वाट बाई वाट मोठ्या डोंगराची. बाबा लगेच बसले बसले आलेले आहे तिला. आता घरी ठेवून येईल, 20 रुपये परत केला.
नाही तर भांडा पण होती.
गाईज, हे बघा, डावण बसलेली आहे लाडो. गोंगाट नका भरू, खेळाचे जास्त गोंगाट चालू आहे यांचा. ही बघा, इथे एक अर्धी गँग बसलेली आहे. एक वाजलाय का दीड? 1:30 बघा, इथं 1:30 वाजलेला आहे. आणि ही मंडळी इकडे ती पबजी खेळतात गाईज ही सगळी. आणि आम्ही इथे गेम
अय, मग 2 रुपये आलो.
हलवू नको रे शेतात आता.
7, 4, 14, 8, 5, 15, 9, 4, 10, 4, 17, 11, 8, 12, 10, 12, 19, 20, 20, 20, 12, 10, 11, 13, 13. अरे घे पुढे. ए, माझं किती झालं मग? माझं 2 झालं, 12 झालं, सॉरी. 14 झालं. तुझी 50 आहे. 14 झालं. 7, 7, 8 झालं बोल. 16 झालं.
किती झालं?
60 झालं.
40.
70 झालं.
50.
30.
80,
60,
40, 90, 50.
70,
100, आणि मी तर बघते.
80. ए ए ए.
अकरा हो, बघू द्या.
ए थांब, तुझं दे ना. माझं 20 येते, 80 दिलं, 20 येते. हा. मी बघला नाही हा, ती बघतोय.
55 झाले.
अरे दोन दुरिया.
आपला लागत ना.
हे धाव, हे नाही, तसं नाही, तिने बघलाय.
त्यामुळे आपल्याला बघायला लागते.
किती?
त्याची गेले पहिले.
किती गेली? नवीन पाच ना, हे पाच.
नाही रे, मी टाकला. हे द्या माझं.
काय तू आज? पाच आलो. मी नाही बघायलाच नाही.
घालवली. काय केलता?
पाच आलो मी. अठ्ठा.
माझं तसं होतं.
दोन अट्टी.
हा, मग येऊ दे ना याला. असं कसं लावायचं आणि बुलणींची? हा? बाबा, ए, तीन आठवली. देवा. ही तीन आठवली. कशी काय बुलणींची डाव? बाबा, डायरेक्ट तीन आठवली बुलणींची डाव.
ए दक्षा, काय करतो?
ओय, तिथे ब्लॉग चालूच होता.
मला मी काहीच
ओय, ये जय शैला तर राहू दे. ओय, तिथे पण बुलणींच्या डाव. बंद डायरेक्ट. व्हिडिओ पुन्हा.
मी आपलं आलो नवरो. ए, ठीक आहे. मामी नव्हता.
अरे बघवत नव्हता, त्याने आट्टीच सोडलेली. डायरेक्ट तीन आट्टी.
लफडा याचा पोरलाय पण चुकी झाली. रांडा नको बोलू राणी पण. ये क्या करडाला? कलरला चान्स, कलरला चान्स. घालवली एक करानी. देवा, काहीतरी येऊ दे, काहीतरी येऊ दे, काहीतरी येऊ दे. काय या? एखाद्याचा. देवा.
आला फोन कंपनीशी.
देवा देवा, दीची होती कलर, भेंडीची कलर होती दीची आणि टमाटरची कलर काढलेली आहे आणि घेतलेला आहे डाव. हे बघा, आणि आम्ही होत चाललेलो आहोत कंगाल इथे. बघा झोपेल नरू. नको नको, येईल डाव आपल्याला, येईल येईल. गाईच केटीचा डाव आहे बघा. हे बघ, याचे पाय पहिला डाव यांनीच घेतला. निधीची कोण बाजूला बसली? दीदी वर की बघू दे, बघू दे, पटापट लावू दे.
काही नाही.
म्हणजे बस नाही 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 करता.
चायला घ्यायचं ही पक्की.
दादा म्हणते का?
गाईस,
ऐ, जय माझा, काय जय?
लास्टला एक करा मी, एक करा. काय गाईस, परत एकदा केटीचा डाव. केटीची डावा, तीन डाव याने घेतली केटीची. आम्ही बघत, हे बघा.
दुसरा काय बोलले?
नाही विचारलं असतं बरं आहे.
काका.
या काय आहे?
दुसरा टाकला.
दीदी आवरी भारी डावा करणार येतात बाबा.
काय होता? तिसरा
होय, म्हणजे पापीला वाटतंय. दाखव दीदी, काहीतरी भारी काय टाक तिसरा.
बाबा, काय होता?
अशी कलर काय आता?
काय रे कुठे? जय पहिला टाकला. काय रे मग?
झालेले केटी गाई, बरा झाला.
नाही जायचं ना.
नको, असंच कर मग बसून कर.
हा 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 पहिला हात आलेला आहे.
पल्ली पल्ली जाऊ पाणी नाही.
आता दुसऱ्याचं काही समजत नाही राहिलं आम्हाला.
तिसरा पल्ली टाक.
गंडवणी बाबा दीदी काय दाखव.
बाबा दीदी. लास्टला दिले.
हई म्हणजे माझी नव्हती एकाची.
लास्टला काय?
लास्टला काय, लास्टला काय देती रे आई?
पल्लेश गप्पा आहे, पल्लेश पल्लू दाखव, पल्लू घेतला म्हणजे पल्लीदेश.
दीदी दाखव, दे दाखव. काय र मध्ये पहिला कोण चाललाय?
दुसरा माझा ना.
दुसरा तिचा आलाय.
कसं काय?
नाही घे.
नाही बाबा दीदी
माझाच आहे.
दीदी.
कडे कडेने घेतलेला आहे दीदीनी. गॅस तर यांचा बघा चालू आहे बटाटी, काय बोलतात, फ्रेंच फ्राईज. हा, लई जर असं झूम झाला. ही बघा, दीदीनी बटाटे कापलेले आहेत. आणि या मी काय बोल नाही आता.
मी टोपची धुवलेली आहे.
हा, एकीने सोलली, एकीने तळली आणि आम्ही खावाला शिवी, आम्ही खावाला
तू घाणकारी.
पब्लिक दाखव आपली बाहेर.
अय, तू ही घाणकार.
घालवते. काय र मग अजून काही मंडळी आहे आपली झोपली, अर्धी जागी आहे.
जा त्याला दाखव.
तुम्हाला मी दाखवते भूतांचं पिक्चर बघताना तर काही बघा बसली नादी.
भूतांचं पिक्चर बघताना.
बघा आपला बाप्पा. मी बघा दक्षा <laughs> उत्सक नाही बघ. हे बघा, हे भूत तरी कसलं आहे. हे बघा, 3 वाजले, वाजले वाजला. हा, हे बघा
मसाला आहे.
आपण
मॅगी मसाला पण आहे बघ.
हा, आज पेरी पेरी बनवू.
<laughs> पटकन चिप्स बिप्स बनवायला सांगाल.
आज तिखट बनवला.
मॉलमध्ये कामाला जावं लागलं आधी, मग मध्ये जावं लागेल, मग घरा
पेरी शिकायला.
आधी घरा शिकू.
बनवायला.
KFC मी काढत आहे मेहंदी. प्राप्ती दीदी, तुम्ही सगळ्या म्हणजे मोठे असता म्हणून दीदी बोलायला गेलं तर तुम्हाला मी. हे आता वाजलेले आहेत 3, बघू कधी संपते.
काय लावू?
तोपर्यंत तुम्हाला मी नंतर दाखवते झाल्यावर मेहंदी. लाव काहीतरी गाणी बिनी. गाईज बघा, मेहंदी काढलेली आहे, खूप छान अशी मेहंदी काढलेली आहे. DM for order, खाली ID mention कर.
माझीच मेहंदी करायची मला.
गाईज, कामा करायला कोणच नाही. हे बघा खावाला तर एक मिनिटानं टाकलाय बस दिदी त्या लगेच पार साफ सुपडा साफ करून ठेवतील. ही बघा ही माकरा. कुछ बोल भी नहीं सकते, कुछ कर भी नहीं सकते, सिर्फ खा सकते. मोरया मोरया, घ्या मोदक घ्या आणि खा. दिवशी यांना सांगू गरम फक्त तेल आणि टाक ना, तशीचे तशी देस कच्ची कामा. कोणचा आहे फोन? मस्त वाटते नाही कवर? साधा काम आहे का?
माझा.
छान आहे कवर. 150 रुपये का ना बाजार में से?
150 रुपये.
ते 150 रुपये पण नाही आता.
गाइस, मेरा नहीं है ये, पल्लवी है.
नको मसाला. एक सेकंद ना ते सगळं संपल.